सुरू आहे ना, माझा गेला म्हणून तुम्हाला बोलवलं. तुम्हा सगळ्यांना आठवत असेल, एक वर्षापूर्वी याच ग्राउंडवर विधानसभेची शेवटची सभा आणि तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आणि या माझ्या संजूला पुन्हा या विधानसभेचा आमदार बनवा असं आवाहन माझ्या समस्त सालेकसा वासियांना ज्यांनी केला होता आणि ज्यांच्या आवाहनानुसार तुम्ही सर्व लाडक्या बहिणींनी अहोरात्र एक करून 23 नोव्हेंबर 2024 ला मला जो तुम्ही आमदार केला, त्याला एक वर्ष पूर्ण झालेला आहे. आणि तेच चित्राताई वाघ या ठिकाणी आपल्या सर्वांसोबत संवाद साधण्यासाठी आलेले आहे. मी भाषण करासाठी चित्राताई उभा नाही आहे. यायले सवय झाली आहे माझी, उठवो चंदा वोही धंदा. त्याले माहित आहे, यायले माहित आहे आणि यायले माहित आहे. सविता को सब पता है. आणि म्हणून आज मी ज्यासाठी उभा आहे, मला आवर्जून स्वागत करावंसं वाटते माझे परम मित्र, गोंदियाचे आमदार विनोद अग्रवालजी. मी त्यांना म्हणलं, "अरे यार, तू सालेकसा का जवाई है, यानी मेरा है, तू मेरी इज्जत बचाने के लिए तो आ." त्यांना दुर्दैवाने म्हणा, नारळाले पाणी झालं म्हणा, त्यांची अचानक प्रकृती खराब झाली. मला त्याचा फोन आला, आमदार साहब बोले, "मेरी तबीयत खराब होने की वजह से मैं आ नहीं सकता, लेकिन तुम्हारी बहन सविता अग्रवाल जरूर आएंगी." आणि ते आले, त्यांनी आपला शब्द पूर्ण केला. मंचावर सर्व मान्यवर आहेत. 3 वाजताची चित्राताई वाघ यांची सभा गोरेगावला. मी फक्त दोनच गोष्टी या ठिकाणी सांगणार आहे. केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजी आहे, राज्यामध्ये देवेंद्रजी आहे, आमगाव विधानसभेत मी आहे. काँग्रेसवाले आणि इतर किती लोक काही बोंबलले, ढोडरा सुजव सुजव बी बोंबलले तरी जोपर्यंत संजय पुराम नाही म्हणत, कारण इथला आमदारच तुम्ही मला केले आहे, जोपर्यंत संजय पुराम नाही म्हणत फुटली बी कवडी येऊ नाही सके, अशी वेळ आहे, अशी परिस्थिती आहे. आपल्याला दुसऱ्या कोणत्याच बाबीची चिंता करायची नाही आहे. गल्ली से लेके दिल्ली तक जिनकी सरकार है उन्हीं को चुन के लाओ तो कल्याण हो जाएगा, भला हो जाएगा और सबका विकास हो जाएगा, क्षेत्र का भी विकास हो जाएगा. खबरा खुबरा खतम करा. खबरे खुबरे आणून काही फायदा नाही. नाना भाऊ येऊन राहिले, काही फरक नाही. नाना भाऊची विजय भाऊ वडेट्टीवार संगा नाही पटे, विजय भाऊची सपकाळ साहेबा संगा नाही पटे, सपकाळ साहेब राहुल गांधी संगा नाही पटे, यायची कोणा संगा कोणाची नाही पटे. बापात लेक नसे, लेकात बाप नसे, पण हम सब एक है. ये भारतीय जनता पार्टी है. हमारे में टूट फूट नसे, हम सब बराबर है. दुसरा, काँग्रेसवाले सांगून राहिले ना इतक्या वर्षापासून, अरे घरकुल सारखा सोपा विषय यायला नाही समजला. सिंपल अट होता, सिंपल चित्राताई, एकदम सिंपल. आमच्या ग्रामीण भागामध्ये म्हण आहे, नवरा बायको झगडा करतात सीताफळासाठी ना गावामध्ये झगडा करतात घरकुलसाठी. आमच्या गावात सिंपल मागणी होती. हे सिंपल मागणी नाही समजला ह्या काँग्रेसवाल्याले, तो नरेंद्रजी मोदीले समजला. अरे भाऊ, आम्हाला घरकुल याच्यासाठी भेटत नव्हता, कारण का काँग्रेसवाल्यांना बीपीएल ची अट टाकला होती, ज्याच्याजवळ बीपीएल त्याला घरकुल. नरेंद्र मोदीले समजला, तो गरीबाचा पोरगा होता. प्रधानमंत्री झाल्याबरोबर पहिला काम घरकुल, प्रत्येकाला घरकुल मिळालं पाहिजे. पहिला कायदा नरेंद्र मोदींना काढला. अरे बीपीएल हटवून टाकला. तेली भाली कुणबी गोंड हलबी महार चांभार प्रधान, ब्राह्मण बी असल, सरदार बी असल आणि तो कविलाच्या घरात आणि माटीच्या दिवाल असल, त्या प्रत्येकाले घरकुल मिळेल असा कायदाच नरेंद्र मोदीनं काढला. यायले समजलाच नाही ताई, यायले समजलाच नाही, कारण ये रानी के पेट से पैदा हुए थे ना. आणि नरेंद्र मोदी चाय वाले के पेट से पैदा हुआ, समझ में आया. शेवटचा सांगतो, आज राजेंद्र बडोलेने सांगितलं, मनरेगा जे रोजगार हमीचे जे काम आहे ते नगरपंचायत मध्ये चालू केल्या जात नाही. तो जीआरच आहे ताई, तो नियमच आहे, पण तो नियम आम्ही बदलवला. आता नगरपंचायत सालेकसामध्ये रोजगार हमीचे काम चालू होतील. फरवरीमध्ये मी तुम्हाला रोजगार हमीचे काम सुरू करणार फरवरी.
बाकी जास्त बोलणार नाही, ताई बोलतील. फक्त माझी एकच विनंती आहे, जसा तुम्ही मले निवडून दिल्या, एक वर्षाच्या पहिले माझ्यावर विश्वास केल्या, आपल्या भावाला निवडून दिल्या, तसा डॉक्टर राजेंद्र बडोले आणि 17ही उमेदवार, या 17ही उमेदवारांनी डॉक्टर राजेंद्र बडोले यांना निवडून आणा. विकासाचा कोणत्याच प्रकारचा तुटवडा आपल्या सालेकसामध्ये येणार नाही. गॅरंटी आहे माझी, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. डंके के चोट पे जो संजय पुराम कहता है वो करके दिखाता है, सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारे शंका कुशंका करू नका. आता येतील काही लोक, पैसे देतील, मी असा नाही म्हणा नको घ्या, तुमच्या जुगाडचा विषय आहे. मी कायले तुमचा घाटा करू, तुम्ही आपला काम करा. पण 2 तारखेला कमळावर बटन दाबायला विसरू नका. लाडक्या बहिणींनो, सांगणाऱ्या चित्राताई 1500 रुपये नाही देणार आहेत. काँग्रेसवाले तुम्हाला सांगत होते, हे ठगवतील, निवडून आल्यावर 1 रुपया बी नाही देतील. माय मले सांग, एक वर्ष झाला आमदार होऊन, पैसे कमी केलो का? सरकारनं पैसे कमी केलं का? नाही केलं. माय, तू भरोसा कर देवा भाऊवर. माय, तू भरोसा कर बहीण, माझी लाडकी बहीण, तू भरोसा कर देवेंद्र फडणवीसवर आणि ह्या संजय भाऊवर. आज 1500 आहे ना, मी लिहून देतो तुले, 1-2 वर्षामध्ये 2100 रुपये तुझ्या खात्यात नाही पाठवलो तर मी नावाचा संजय पुराम नाही. मी जसा बोलतो तसा होते आणि करतो. आणि म्हणून ते पैसे भेटून राहिले म्हणून आपल्याला मतदान करायचं नाही आहे. या भागाच्या, या राज्याच्या, या देशाचा विकास फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षच करू शकतो. आणि म्हणून आपल्याला भारतीय जनता पक्षाला मतदान करायचं आहे. 2 तारखेला आपण भारतीय जनता पक्षाच्या कमळावर बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण विजयी कराल आणि माझा हात मजबूत कराल, एवढी विनंती करतो, थांबतो. जय सेवा, जय भीम, जय श्रीराम, सत श्री अकाल, खुदा हाफिज, भारत माता की जय.